नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील पाच सर्वात महागडी आणि आलिशान हॉटेल्स. या ठिकाणी राहणं म्हणजे स्वर्गीय अनुभव घेणं. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, रेमबाग पॅलेस, जयपूर. पहिलं हॉटेल आहे रेमबाग पॅलेस, जयपूर. राजेशाही थाटाचे हे हॉटेल एकेकाळी महाराजांचे निवासस्थान होतं. इथल्या आलिशान रूम्स, ऐतिहासिक आर्किटेक्चर आणि गार्डन पाहून तुम्हाला मंत्रमुग्ध व्हायला होईल. एका रात्रीसाठी किंमत साधारणतः 50,000पासून सुरू होते. नंबर 2, ताज लेक पॅलेस, उदयपूर. हे हॉटेल एका सुंदर तलावाच्या मध्यभागी वसलेलं आहे. रात्रीच्या प्रकाशात हे हॉटेल चांदण्यांसारखं चमकतं. येथे एका रात्रीसाठी 40,000 ते 6 लाख इतका खर्च होतो. नंबर 3, the Oberoi Amarvilas, Agra. तिसरं हॉटेल आहे the Oberoi Amarvilas, Agra. या हॉटेलच्या खास गोष्टीपैकी एक म्हणजे ताजमहालाचा अप्रतिम व्ह्यू. इथले आलिशान रूम्स आणि प्रायव्हेट बाल्कनीसह ताजमहालाचा आनंद तुम्ही घेऊ शकता. एका रात्रीसाठी किंमत 65,000पासून सुरू होते. चौथ्या नंबरचं हॉटेल आहे the Leela palace, नवी दिल्ली. मॉडर्न आणि ट्रेडिशनल आर्किटेक्चरचा परफेक्ट मिलाफ म्हणजे हे हॉटेल. इथले आलिशान रेस्टॉरंट्स आणि स्पामध्ये येऊन प्रत्येक पाहुणा स्वतःला खास समजतो. एका रात्रीसाठी 50,000 ते 3 लाखापर्यंत येथे खर्च येतो. नंबर 5, the Oberoi Udaivilas, Udaipur. पाचवं आणि भारतातील सर्वात महागडं हॉटेल आहे the Oberoi Udaivilas, Udaipur. हे हॉटेल आपल्या रॉयल्टी आणि लक्झरीसाठी प्रसिद्ध आहे. इथल्या pool sides rooms, private boat rides आणि वर्ल्ड क्लास सर्व्हिसेस पाहून तुम्ही चकित व्हाल. एका रात्रीसाठी 1 लाखपेक्षा अधिक खर्च होतो. मित्रांनो, ही होती भारतातील पाच सर्वात महागडी हॉटेल्स. तुम्हाला यापैकी कोणत्या हॉटेलला भेट द्यायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच रोचक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.